संभाजीनगर ते पुणे नव्या महामार्गाचा मॅप हा प्रसिद्ध होण्याआधीच समाज माध्यमांवर व्हायरल झालाय. महामार्गालगत जमीन खरेदी करण्यासाठी पुणे मुंबईमधील बड्या श्रीमंतांची लगबग आहे. शेतातून महामार्ग जात असल्याची शेतकऱ्यांना मात्र माहितीच नाहीये. सरकारच्या 3 विभागांकडे असलेला मॅप व्हायरल कसा झाला असा शेतकऱ्यांनाही सवाल पडलाय. या प्रकरणाची चौकशी करण्याचीही सरकारकडे मागणी केली जाते आहे. अधिक जाणून घेऊयात, प्रतिनिधी सुमित पवार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुमित.
नक्कीच माधुरी, छत्रपती संभाजीनगर ते पुणे या नवीन महामार्गाचा मॅप सध्या प्रसिद्ध होण्या अगोदर समाज माध्यमांवर व्हायरल झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. महामार्गाच्या भागातून ज्या भागातून जातोय त्या भागातील जमीन खरेदी करण्यासाठी पुणे मुंबईतील व्यावसायिक आणि शहरातील बड्या श्रीमंतांची लगबग सुरू असल्याचं देखील समोर आलेलं आहे. शेतकऱ्यांना आपल्या शेतातून हा मार्ग जातोय याची कसलीच कल्पना नव्हती. त्यामुळे या ठिकाणी खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात व्यवहार होत असल्याचे बघायला मिळत आहे. आणि आता हा मॅप आपल्या हाती आल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. पण या संदर्भात काही प्रश्न उपस्थित होत आहे की हा मॅप केवळ 3 विभागाकडे असल्यामुळे हा व्हायरल झाला कसा आणि सरकार याची चौकशी करणार का? तर शेतकऱ्याचे नुकसान होऊन श्रीमंताला अधिक श्रीमंत कोण करते असे अनेक प्रश्न या संदर्भात उपस्थित होताना बघायला मिळत आहे.
नक्कीच सुमित, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.